महावितरणच्या गलथान कारभारामुळे गेला युवकाचा बळी. शेतात फवारणी करताना शॉक लागल्याने युवकाचा मृत्यू. मेहकर तालुक्यातील पांगरखेड येथील घटना. शेतात पिकांवर कीटकनाशके फवारताना लोंबकळलेल्या तारांना स्पर्श होऊन विजेचा शॉक लागल्याने एकोणीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. मेहकर तालुक्यातील पांगरखेड शेतशिवारात दोन ऑगस्टच्या दुपारी साडेबारा वाजता ही दुर्घटना घडली. पांगरखेड येथील संतोष राऊत यांच्या शेतात श्यामा क्षीरसागर यांच्या ट्रॅक्टरद्वारे कीटकनाशक फवारणी सुरू होती. त्यावर पाईप ओढण्याचे काम अभिषेक संतोष राठोड करत होता. कमरेपर्यंत वाढलेल्या सोयाबीन पिकात विद्युत तारा लोंबकळलेल्या होत्या. कामात व्यस्त असताना त्याला ह्या तारा न दिसल्याने त्याचा स्पर्श या तारांना झाला व स्पर्श होताच अभिषेकला जोरदार करंट लागला. त्यानंतर ही बाब लक्षात येताच अभिषेकला प्रथम डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात व नंतर मेहकर येथे हलविण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, एक भाऊ असा परिवार आहे. दरम्यान महावितरणच्या गलथान कारभाराचा अभिषेक बळी ठरल्याचा आरोप होत असून या घटनेने वीज कंपनी विरुद्ध संताप व्यक्त होत आहे.